नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ रेसिपीचा आहे. मी आज खरवस बनवणार आहे. तर इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ ॲड केला आहे. गूळ किसून घेतला होता मी आणि थोडीशी विलायची पूडसुद्धा त्यात ॲड केलेली आहे. मी साखर आणि गूळ दोन्हीचं अर्धा अर्ध बनवणार आहे. तर आधी मी गुळाचं बनवते आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. छान वितळून घेतला आणि मी पाणी स्टीम करायला आधीच ठेवलं होतं. छान गरम झालेलं होतं पाणी आणि आता यामध्ये मी कमी आचेवर वीस मिनटं होऊ देणार आहे. तर बघा किती छान आपला वीस मिनटामध्ये एकदम परफेक्ट खरवस तयार आहे. वीस मिनटानंतर मी टूथपिकने चेक केलं होतं तर एकदम व्यवस्थित आपलं झालं होतं आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय याला कट करायचं नाही आहे. मी खूप वेळ बाहेर काढून ठेवलं आणि पूर्ण रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच मी कट करायला घेतलं आणि खूप छान असे स्क्वेअर शेप दिले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेही कट करू शकता. आणि दुसरीकडे आता मी साखरेमध्ये तयार करणार आहे. तर पिहूला खूप जास्त आवडले तर त्याचा मी व्हिडिओ घेतला नाही, पण आता याला पण वीस मिनटं स्टीम करून घेतलं आणि पूर्ण रूम टेम्परेचरवर येऊ दिलं. त्यानंतर मी कट करायला घेतला आणि पिहू वेटिंगवर थांबलेली होती की कधी कट करते आणि कधी मला खायला देते. तर तिला खूप जास्त आवडलं गुळाचं. आता साखरेचंही रिव्ह्यू घेऊ तिच्याकडनं. तर दोन्ही सेम प्रोसेस आहे, फक्त याच्यामध्ये मी जायफळ जास्त म्हणजे जायफळ ॲड केलं आहे आणि त्यामध्ये फक्त विलायची ॲड केली. याच्यामध्ये जायफळ, विलायची आणि साखर ह्या तीन गोष्टी ॲड केल्या आहे. आणि मी भांड्याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. खूप इझी पद्धतीने निघून जातं लगेच. आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.